नमस्कार मित्रांनो, Creative Gopi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत खूप मोठ्या प्रमाणामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज केले जात आहेत. या अर्जची छाननी आता सुरू झालेला आहे. बऱ्याचशा जिल्ह्यामधील लाभार्थी महिलांना आपला अर्ज अप्रूव्हल झाल्याचा मेसेजही त्यांना प्राप्त होत आहे. आता जे आपण कागदपत्रे अपलोड केलेले आहेत ते कितपत योग्य आहेत अथवा हे तपासणी जी आहे अप्रूव्हल देण्याचं कामकाज कोणते मुख्य कागदपत्रे विचारात घेऊन अप्रूव्हल देत आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेतोय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज केलेला आहे हे अर्ज आता अप्रूव्हल देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून युद्ध पातळीवर सुरू आहे. शासनाच्या माध्यमातून काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी घेतलेले आहेत. त्या मुद्द्याप्रमाणेच जर आपण कागदपत्रे अपलोड केला असाल तरच आपला जो अर्ज आहे तो अप्रूव्हल दिलं जाणार आहे. त्यामध्ये नेमकं हे जरी चुका केल्या असाल तर हा फॉर्म तुम्हाला रिवर्ट केलं जाणार आहे. एकूण दोन वेळा तुम्हाला अर्जामध्ये री डॉक्युमेंट अपलोड करण्याची मुभा मिळणार आहे. तिसऱ्यांदा जर रिजेक्ट झाला आपला फॉर्म तर सिस्टीममधनं हा तुमचा अर्ज बाद केला जाणार आहे. नेमकं लाभार्थ्यांच्या चुका काय आहेत पहा. बऱ्याचशा जणांनी आधार कार्डचा पहिलाच बाजू अपलोड केलेला आहे, अशा लाभार्थ्यांचा अर्जही रिवर्ट केला जाणार आहे. आणि रेशन कार्डचं दोन्ही बाजू अपलोड करणं या ठिकाणी आवश्यक होतं, कारण कुटुंब प्रमुखाचं नाव पहिल्या पेजवर असणार आहे आणि जो लाभार्थी आहे त्याचं बॅक साईडला नाव असणार आहे. त्यासाठी दोन्ही पेज एकाच वेळी म्हणजे समोरासमोर ठेवून अपलोड करणे गरजेचं होतं. बऱ्याचशा ठिकाणी पहिलेच पेज अपलोड केल्यामुळं अशाही लाभार्थ्यांचा अर्ज आता रिवर्ट करणार आहे. आणि ज्या ठिकाणी आपण पंधरा वर्षाच्या पुराव्याच्या ठिकाणी मतदान कार्ड एकाच बाजू जर अपलोड केला असेल तर असेही फॉर्म आता या ठिकाणी रिवर्ट होणार आहे. आता ज्या परराज्यातून महिला महाराष्ट्रामध्ये लग्न करून आल्यानंतर त्यांचा डोमिसाईल जर निघत नसेल तर पतीचा जो एल सी आहे अथवा पतीचा डोमिसाईल जोडणे आपल्याला आवश्यक होतं. अशाही ठिकाणी बऱ्याचशा जणांनी जर चुकीच्या पद्धतीचे डॉक्युमेंट अपलोड केला असाल तरीही हा फॉर्म आपण रिवर्ट होणार आहे. त्या लाभार्थ्यांनी फॉर्म अपलोड करताना पहिलीच बाजूला प्राधान्य दिलेले आहेत, अशा लाभार्थ्यांचा फॉर्म रिवर्ट होणार आहे. रिवर्ट झाल्यानंतरनं तुम्हाला एस एम एस प्राप्त होतोय. ते ज्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला आहे त्या मोबाईलमध्येच लॉग इन करून तुम्ही व्यवस्थित जसं रिमार्क दिलेलं आहे त्या पद्धतीनं हे फॉर्म पुन्हा ते कागदपत्र अपलोड करून सबमिट करू शकता. पुन्हा शासनाच्या माध्यमातून तपासणी होऊन तुमच्या अर्जावर निर्णय घेण्यात येणार आहे. आता शासनाच्या नियमाप्रमाणे कोणते मुद्दे आहेत हे सांगतोय, त्यासाठी हा व्हिडिओ कंटिन्यू पहा. महत्त्वाचा पहिला मुद्दा, जर तुम्ही फॉर्म भरताना फॉर्म भरताना फॉर्मवरील नाव आणि आधार कार्डमधील नाव जर खूप मोठ्या प्रमाणात तफावत असेल तरीही अर्ज रिव्हर्ट होणार आहे. जर अर्जदाराचा वय आपण चुकीच्या पद्धतीने नोंदवून सबमिट केला असाल तरी अर्ज बाद होणार आहे. अर्जदाराचा पत्ता जो आधार कार्ड अनुसार जर नसल्यास तरी तुमचा अर्ज बाद होणार आहे. यामध्ये मुख्यतः या ठिकाणी महिलेचा आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा पंधरा वर्षापूर्वीचा रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचा मतदान कार्ड असणे आवश्यक आहे. जो मुद्दा आहे महत्त्वाचा म्हणजे तो तो म्हणजे अर्जदाराचा जो पत्ता आहे आधार कार्डानुसार नसल्यास तरीही आपला जो अर्ज जो आहे तो बाद होणार आहे. आणि त्यामध्ये त्यांनी सविस्तर असं सांगितलं की अर्जदार महिलेचा आदिवासी प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, पंधरा वर्षापूर्वीचा रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचा मतदान कार्ड या ओळखपत्रापैकी एकही प्रमाणपत्र जोडलं नसेल तर हा आपला अर्ज आपणास आपल्या आय डीमध्ये रिव्हर्ट केला जाणार आहे. जो आहे आधार कार्डप्रमाणे सिंक्रनाइज केला जात असल्यामुळे आधार कार्ड क्रमांक जर आपण चुकीचा नोंदवला असाल तरीही हा फॉर्म रिव्हर्ट होणार आहे. त्यांचं अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे आणि पिवळा अथवा केसरी रेशन कार्ड जर अपलोड केलं नसेल तर त्यांचाही अपलोड केलं नसेल त्यांचाही अर्ज बाद केला जाणार आहे. आणि बँकेचा जो तपशील आहे त्यामध्ये आपण नोंदवताना जो अपलोड केलेला कागदपत्र आहे त्यामधील आणि आपण नोंदवलेला क्रमांक जर तफावत दिसत असेल, I P C code चुकीचा असेल तरी हा फॉर्म रिव्हर्ट केला जाणार आहे. आपला बँक खातं जर आधार संलग्न नसेल आधार संलग्न नसेल तरी अर्जदाराने हमीपत्रावर सही करून अपलोड केलं नसेल, अर्जदार केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध विभागामार्फत राबवत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्याच्यापेक्षा अधिक रकमेचा लाभ घेत असेल आणि त्यांच्या नावे जर चारचाकी वाहन नोंद असेल, ट्रॅक्टर वगळता नोंदणीकृत असेल तर अशाही लाभार्थ्यांचा अर्ज जो आहे तो बाद केला जाणार आहे. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, आपण जे लाडकी बहीण योजनेचा जो फॉर्म भरताना मोबाईल क्रमांक दिलेला आहे, मोबाईलवर आपला ओ टी पी आल्यानंतर फॉर्म सबमिट झाला, त्या मोबाईल क्रमांकाला अप्रुव्हल झाल्याचा आणि एखाद्या कागदपत्रासाठी जर शासनाच्या माध्यमातून फॉर्म रिव्हर्ट केला असेल तर आपल्याला एस एम एस प्राप्त होणार आहे. प्राप्त झाल्यानंतर ना आपण आपल्या लॉग इनमध्ये जाऊन जो काही रिमार्क दिलेला आहे त्याची पूर्तता करून आपण फाईल रिसबमिट करायचं आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, फक्त दोन वेळाच आपल्याला रिव्हर्ट झालेले फॉर्म भरता येणार आहे, तिसऱ्यांदा येणार नाही, डायरेक्ट आपल्या सिस्टीममधनं बाहेर जाणार आहे. त्यासाठी आपला मोबाईल क्रमांक चालू ठेवा, जेणेकरून अप्रूव्हल झाला की अजून पेंडिंग आहे याची सर्व माहिती आपल्याला वेळोवेळी एस एम एसच्या माध्यमातून प्राप्त होणार आहे. लाडकी बहीण योजनेचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्ही इथंपर्यंत पाहिलात. हा व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटला तर इतर माता बहिणींना नक्की शेअर करा. हा व्हिडिओ इथंपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.